श्रीराम समर्थ भगवंताला विसरणे ही आत्महत्याच एकदा एका माणसाने पक्वाने कशी तयार करावी हे शिकवण्याची शाळा काढली त्या शाळेमध्ये तो मनुष्य शब्दांच्या सहाय्याने निरनिराळी पक्वाने कशी तयार करायची हे आपल्या विद्यार्थ्यांना समजावून सांगे पण त्या विद्यार्थ्यांना घरी भाकरी करून खाण्यापुरते पीठ देखील मिळत नसे त्यांना त्या, त्या पक्वांनाच्या ज्ञानाचा काय उपयोग होईल करेल त्याचप्रमाणे वेदांताच्या गोष्टी किंवा ज्ञान हे पक्वांनाच्या ज्ञानासारखे आहे जो मनुष्य वेदांताचा नुसता अभ्यास करतो त्याला त्यापासून तसा काही फायदा होत नाही जे ज्ञान व्यवहाराला उपयोगी पडत नाही ते ज्ञान खरे असले तरी आपल्याला उपयोगाचे नाही आपल्या आणि संतांमध्ये फरक हाच की आपण जगतासाठी देव मानतो तर संत देवासाठी जगत मानतात खरे म्हणजे जी गोष्ट अति अतिसुलभ असते ती समजावून सांगायला फार कठीण असते ती खरी अनुभवानेच जाणायची असते ज्याचा अनुभव दुसऱ्यावर अवलंबून आहे तो अपूर्ण समजावा म्हणजेच जेव्हा मिश्रणाने पदार्थाला चव येते तेव्हा ते दोन्ही पदार्थ अपूर्णच समजावेत या जगात सर्व दृष्टीने पूर्ण असा एक भगवंतच आहे त्याला विसरणे ही आत्महत्याच आहे तेव्हा नेहमी त्याच्या सान्निध्यात म्हणजेच त्याच्या नामात राहण्याचा प्रयत्न करावा सर्व कीर्तनांचे सार हेच असते फक्त मांडणी निरामी रामरायांनी सर्व वानरांना सीतामाईचा शोध करायला सांगितले जो तो हू हू करत शोधण्यासाठी निघून गेला परंतु मारुती बुद्धिमान त्याने सीतेला कसे ओळखायचे म्हणून विचारले त्यावर श्रीरामांनी तिचे पुष्कळ वर्णन केले ती सुंदर आहे म्हणून सांगितले परंतु सुंदर स्त्री कशी दिसते हेच त्याला माहिती नाही तेव्हा श्रीरामप्रभू त्याला म्हणाले तुला मी काय सांगतो हे कळलेले दिसत नाही तू आता एकच गोष्ट लक्षात ठेव की जिथे तुला रामनामाचा सारखा ध्वनी ऐकू येईल तिथे ती आहे म्हणून समज तेव्हा ती खूण मारुतीरायाला पटली ज्याला भगवंताच्या नामाची खूण मनापासून समजली त्याच्या जन्मातून सार्थक झाले त्याचा परमार्थ सफल झाला आणि त्याला जगात मिळवायचे बाकी असे काही उरलेच नाही मारुतीरायाची भक्ती फार मोठी श्रीरामाला वाटले याला आता काहीतरी चिरंजीव असे दिल्याशिवाय ह्याचे समाधान होणार नाही म्हणून चिरंजीव असे हे नाम त्या त्या नाम असे नाम आपले नाम त्याला त्याने दिले त्यामुळे त्या नामाबरोबर मारुतीही चिरंजीव झाला आजचे बोधवचन सर्व संतांचे सांगणे हेच की मनापासून भगवंताचे नाम घ्या आणि आपले कर्तव्य कर्म करा जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ